मेहेरगाव येथे आई भवानी माता यात्रा उत्सव निमित्त लांगड मिरवणूक संपन्न. तसेच ग्रामीण आमदार राघवेंद्र भदाणे रामदादा यांनी भवानी माता मंदिराला भेट दिली व भवानी मातेचे दर्शन घेतले. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील मेहेरगाव येथील ग्राम दैवत आई भवानी माता यात्रा यात्रा उत्सव निमित्त 2 दिवसीय भव्य यात्रा उत्सव संपन्न झाला. आज दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सकाळी 6 वाजता काकड आरती पूजा करण्यात आली. 12 वाजता महाआरती करण्यात आली. त्यानंतर दुपारी 4 वाजता भव्य लागवड मिरवणूक संपूर्ण गावातून अतिशय डीजेच्या तालावर नाचत गाजत भव्य स्वरूपात सदर लागवड मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस लोकनाट्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तरी या ठिकाणी मंदिर परिसरात विविध दुकाने देखील थाटली होती, ज्यात प्रामुख्याने फरसाण, खेळणी, पाळणे, संसारोपयोगी वस्तू यासह विविध दुकाने थाटले होते. तर 4 वाजेला भव्य तगतराव मिरवणूक काढून, लांगड मिरवणूक काढून लोकनाट्य तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात आले होते. तर दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजता आई भवानी माता मंदिर परिसरात भव्य कुस्त्यांचेही आयोजन करण्यात आले आहे. कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी सदर यात्रा उत्सव हा माजी सभापती किरण पाटील यांच्या मार्गदर्शनात पार पडला. तर यावेळी लोकनियुक्त सरपंच विवेक भामरे, उपसरपंच दिनेश पाटील, सयाजी भामरे, महेंद्र भामरे, देवेंद्र भामरे, तुषार भामरे, संजय भामरे, प्रकाश बोरसे, अंबर मालचे, दिनेश पाटील, भास्कर भामरे, अभिमन भामरे, संपत सोनवणे, माजी सरपंच प्रभाकर भामरे, ग्रामसेवक अमित भामरे, लिपिक दिनेश पाटील, पोलीस पाटील निलेश भामरे आदी सर्वच पदाधिकारी व संपूर्ण मेहेरगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, समस्त ग्रामस्थ मेहेरगाव यांचे या कार्यक्रमासाठी मोठे सहकार्य लाभले आहे.
लोकनियुक्त सरपंच मेहेरगाव. सालाबादाप्रमाणे आमच्या गावाला भवानी मातेच्या यात्रोत्सवात इथं सकाळी ध्वज मिरवणूक झाली 7 वाजेला. त्याच्यानंतर 4 वाजेला रथाची मिरवणूक झाली. रथाची मिरवणूक झाल्यानंतर आता तमाशाची हाजरी झाली आणि रात्री तमाशा आहे. उद्या सकाळी कुस्त्यांचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर यात्रोत्सव संपेल. हा यात्रोत्सव दरवर्षी होतो. शांततेत व्हावा ही भवानी मातेला मी विनंती करतो. गालबोट लागायला नको या उद्देशाने आम्ही सगळे उभे राहतो. हे सगळे माझे सहकारी आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत. तर आम्ही आवर्जून इथं आम्हाला उभं राहावं लागतं. गावात क्लेश राहायला नको, सगळ्यांचं सुखसमृद्धी भरभराटीचं जीवन जावं हे भवानी मातेला मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.